नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र भानुदास, भानुदास ॲक्टिंग टिप्स या चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे तुमचं स्वागत आहे. आज मी एका माझ्या बालमित्राशी तुम्हाला एक ओळख करून देतो, जो कला क्षेत्रातला स्वतःच्या क्षेत्रात एक दिग्गज म्हणून आत्ता मी मानायला लागलो. मी आलो आहे Chandwad मध्ये त्याच्या पारवे आर्ट्स या गॅलरीला भेट द्यायला. मित्रांनो, डिस्प्लेचं काम अजून व्हायचं आहे, त्यामुळे डिस्प्ले आपण नंतर बघूयाच. तर आमचा मित्र, मी आता तुम्हाला त्याची प्रत्यक्ष ओळख करून देतो.
नमस्कार.
गोपाल पारवे, जो लहानपणी मला वाटतं कागद घेऊन भानू मी तुझं पोस्टर काढतो म्हणून एक पेन्सिल घेऊन छानपैकी चित्र काढायचा. आज त्याचं काम बघता माझ्या मनात कलेविषयी आणि त्याच्याविषयी अत्यंत उत्कृष्ट. बघा मित्रांनो, श्रीराम जय राम जय जय राम, प्रत्यक्ष रामाचं दर्शन घेताना अयोध्येत आल्याचं फील त्याच्या एका कलाकृतीतून जाणवतं. फायबर मटेरियलमध्ये तो मोल्डिंग स्वतः बनवून स्वतः कलेला एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी, भाव निर्माण होण्यासाठी त्या कलेला वाहून घेतलेला असा माझा हा मित्र गोपाल पारवे. फार चांगला परिवार, आई वडील सगळ्यांना सांभाळून त्याचं जे प्रेम आणि बोलणं. धन्यवाद मित्रा, तुला 30 वर्षांनी भेटून मला आनंद झाला. माझ्या चॅनलवर तुझं स्वागत आहे आणि पुढचं ट्रक भरून प्रत्येक महिन्याला ऑर्डर तुला मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you, धन्यवाद.
आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मूर्तीच्या ऑर्डर पाहिजे असेल, घरपोच पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मी माझ्या मित्राला सांगून तुमच्या पत्त्याला पाठवून देईल. अकाउंट त्याचं देईल, पटकन जास्त पैसे पाठवून द्यायचे. Good day, have a nice day.